येत्या रविवारी सात सप्टेंबर रोजी भाद्रपद पौर्णिमेच्या रात्री होणारे खग्रास चंद्रग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार असल्याचं पंचांगकर्ते खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण यांनी सांगितलंय. रविवारी सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रग्रहणास प्रारंभ होणार आहे. रात्री अकरा ते बारा तेवीस दरम्यान संपूर्ण चंद्रबिंब पृथ्वीच्या छायेत आल्याने खग्रास स्थितीचे दर्शन होईल. खग्रास स्थितीमध्ये पौर्णिमेचे संपूर्ण चंद्रबिंब लालसर तपकिरी रंगाचे दिसेल. रात्री बारा वाजून तेवीस वाजता चंद्रग्रहण सुटण्यास प्रारंभ होईल. उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी चंद्रग्रहण पूर्णपणे सुटेल. हे खग्रास चंद्रग्रहण सर्वांना साध्या डोळ्यांनी पाहता येणार आहे. हे खग्रास चंद्रग्रहण भारताप्रमाणे संपूर्ण Asia, Africa, Europe, Australia, New Zealand येथूनही दिसेल. यापुढील चंद्रग्रहण मंगळवार तीन मार्च दोन हजार सव्वीस रोजी होईल, असंही यावेळी दा. कृ. सोमण यांनी सांगितले.
नमस्कार, मी खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण. येत्या रविवारी सात सप्टेंबर रोजी आकाशामध्ये खग्रास चंद्रग्रहण होणार आहे आणि हे संपूर्ण भारतातून दिसणार आहे. साध्या डोळ्यांनी हे खग्रास चंद्रग्रहण आपल्याला पाहता येणार आहे. रविवारी रात्री सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेत येण्यास प्रारंभ होईल, म्हणजे ग्रहणाला सुरुवात होईल. रात्री अकरा वाजता संपूर्ण चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेत आल्यानं लालसर तपकिरी रंगाचं दिसेल. नेहमीप्रमाणे प्रकाशित चंद्र दिसणार नाही. रात्री अकरा ते रात्री बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही खग्रास स्थिती आपल्याला दिसेल. साध्या डोळ्यांनी पाहता येईल. पौर्णिमेचं चंद्रबिंब हे लालसर तपकिरी रंगाचं आपल्याला दिसेल आणि रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपूर्ण चंद्रबिंब हे पृथ्वीच्या छायेतून बाहेर येईल, त्यामुळे ग्रहण सुटेल. मित्रांनो, हे खग्रास चंद्रग्रहण साध्या डोळ्यांनी पाहता येईल, तेव्हा ग्रहण पाहायला विसरू नका. नैसर्गिक घटना जी आकाशामध्ये घडणार आहे आणि भारतातून ते दिसणार आहे त्याचा आनंद घ्या.